नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. महाराष्ट्रातील सौर ऊर्जा उपक्रमाने वेग घेतलाय. पंतप्रधान सौर घर मोफत योजना महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचली आहे. केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या संयुक्त समन्वयातून राज्यातील 4714 घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जात आहे. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला मोठा प्रतिसाद मिळत असून महाराष्ट्रातील 31,000 घरगुती ग्राहकांनी सौर ऊर्जेचा स्वीकार केलाय. या 4714 घरांमध्ये प्रत्यक्षात सौर ऊर्जा वापरून दिवे उजळत आहेत. याशिवाय राज्यातील आणखी 875 ऊर्जा प्रकल्प वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत. सौर पॅनलच्या माध्यमातून घराच्या छतावरून 1 ते 3 किलो वॅट क्षमतेची ऊर्जा निर्माण होऊन दर महिन्याला 120 ते 360 युनिट मोफत वीज मिळत आहे. या प्रकल्पासाठी बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोयही उपलब्ध आहे. महत्त्वाचे म्हणजे या प्रकल्पातून पुढील 25 वर्ष मोफत वीज मिळणार आहे, ज्यामुळे गावखेड्यातील घरं उजळली आहेत. आत्ताच्या घडीच्या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.